M A politics चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सध्या राज्यामध्ये एकच मुद्दा चर्चेला आहे, तो म्हणजे मराठीचा. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीची केलेली आहे आणि या सक्तीच्या विरोधात शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष आता मैदानात उतरले आहेत. मनसेचे माननीय राज ठाकरे यांनी पहिल्यापासूनच हिंदी सक्तीला विरोध केलेला आहे आणि आता या हिंदी सक्ती विरोधाच्या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष देखील उतरलेला आहे आणि या दोन्ही पक्षांच्या आंदोलनाला जी हाक दिलेली आहे त्याला इतरही राजकीय पक्षांचा आता व्यापक प्रतिसाद मिळत आहे. हे पाहता हे मराठीचं आंदोलन हे निश्चितच एक वेगळी दिशा घेऊन जाईल अशा प्रकारची चिन्हे आता निर्माण झालेली आहे. विशेषतः या मोर्चामुळे मुंबईत जो पाच तारखेला मोर्चा निघणार आहे त्यामुळे एक मराठीचं वादळ मुंबईत निर्माण होतंय की काय अशा प्रकारचे चिन्ह आता दिसू लागलेली आहे. या मराठीच्या वादळामुळे आता एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालची एक आठवण सांगूशी वाटते. या दरम्यान एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी विधान परिषदेमध्ये मुंबई केंद्रशासित करण्याचा प्रयत्न चालू आहे अशा प्रकारचे विधान केले होते आणि त्या विधानामुळे शिवसेनेला एक संजीवनी मिळाली आणि एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ही मुंबई महापालिकेत सत्तेवर आली. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ते आज तागायत फक्त एकोणीसशे नव्वदचा अपवाद वगळता शिवसेनेची सत्ता ही मुंबई महापालिकेवर कायम राहिलेली आहे. मराठी भाषा आणि मराठी माणूस हा शिवसेनेचा जनाधार मुंबईत राहिलेला आहे आणि तो आजपर्यंत तरी कायम आहे. मध्यंतरी शिवसेनेतील पक्षफुटीमुळे येणाऱ्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे काय होणार अशा प्रकारच्या शंका उपस्थित केल्या जात होता. त्याचबरोबर मनसेला देखील विधानसभा निवडणुकीत फारशी चमक दाखवता आली नव्हती. या पार्श्वभूमीवर मध्यंतरी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या हितापुढे वैयक्तिक वादविवाद हे क्षुल्लक असल्याचे सांगितले आणि त्याला समोरील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेने देखील तितकाच तत्परतेने सकारात्मक प्रतिसाद दिला. या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षात मनोमिलनाच्या चर्चा सुरू असताना आता दोन्ही पक्ष या मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेले आहेत. पाच तारखेला हा जो प्रचंड मोर्चा निघणार आहे तो पक्षविरहित असला तरी दोन्ही पक्षाची ताकद त्यामध्ये दिसून येणार आहे, सहभागी होणार आहे. सर्व मराठी बांधवांना ही पहीली पासून हिंदी सक्तीच्या विरोधात मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन दोन्ही पक्षाच्या वतीने केले करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर इतरही राजकीय पक्षांना या मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. त्यानुसार शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. त्यांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रातील एक आजवरच्या मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला कायमच मुंबईमध्ये तरी कायमच पाठबळ दिलेलं आहे. अगदी वसंतराव नाईक यांच्यापासून वसंतदादा पाटील असतील, शरद पवार असतील, त्यानंतर अगदी पृथ्वीराज चव्हाण असतील, या सर्व मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेला मुंबईत पाठबळ दिलेले आहे. हे वेगवेगळ्या उदाहरणावरून दिसून येते. सध्या मराठीचा मुद्दा पेटलेला आहे. राज्य सरकार अगदी पाहिजे तर एका क्षणात हा जी आर रद्द करू शकते, परंतु त्यांनी तो जी आर रद्द न करता अगदी त्याच्यावर ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळे सध्याच्या मुख्यमंत्र्यांची भूमिका देखील शिवसेनेलाच एक प्रकारे पाठबळ देणारी ठरत आहे. यांच्या ह्या कडक भूमिकेमुळेच शिवसेना आणि मनसे हे दोन्ही पक्ष आज मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे माननीय देवाभाऊ यांची भूमिका ही वसंतदादा पाटील यांच्यासारखीच आहे की काय असे आता वाटू लागले आहे.